अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. चार डिसेंबर श्री दत्त जयंती. दत्त जयंतीला करावे हे उपाय इच्छापूर्ती होण्यासाठी खूप चमत्कारी उपाय आहेत. तुम्ही दत्त जयंती दिवशी हे उपाय केल्याने दत्त महाराजांची कृपा कायम तुमच्या व तुमच्या कुटुंबावर राहते व तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तुम्ही भरपूर दिवसापासून आजारी असाल किंवा काही संकटात असाल, संकट अडचणीतून मार्ग मिळत नसेल, त्यासाठी तुम्ही हे उपाय नक्की करावे. मोठ्यात मोठ्या इच्छा तुमच्या पूर्ण होतील. तुम्हाला दत्त महाराजांची कोणतीही सेवा करायला वेळ नसेल तर दत्त जयंती दिवशी हे उपाय केल्याने तुम्हाला पूर्ण सेवेचे फळ मिळते व दत्त महाराजांची कृपा कायम तुमच्या व तुमच्या कुटुंबावरती राहते. त्यासाठी हे उपाय करायला विसरू नका. उपाय खूप साधे आणि सोपे आहेत, पण विश्वासाने करा. दत्त महाराजांवर व स्वामी महाराजांवर नक्की विश्वास ठेवा. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. या दिवशी तुम्हाला दत्त जयंती दिवशी तुम्हाला गाईला गूळ किंवा हरभऱ्याची डाळ नक्की खाऊ घालायची आहे. जमेल तर हिरवा चाराही खाऊ घाला. असे केल्याने दत्त महाराज कायम तुमच्यासोबत राहतात व तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. गाय व कुत्रा महाराजांना अतिप्रिय आहे. या दिवशी तुम्ही गाईला गूळ किंवा हरभऱ्याची डाळ किंवा हिरवा चारा खाऊ घातल्याने तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतात. त्याचबरोबर कुत्र्यालाही चपाती नक्की खाऊ घालावी. तुमच्याकडून जे शक्य असेल ते खाऊ नक्की घालावं. या दिवशी कोणत्याही प्राण्यांना तुम्ही मारू नये. तुमच्या दारामध्ये गाय किंवा कुत्रा आल्यास त्याला कधीही घालवून देऊ नये. त्याला तुम्ही नक्की तुमच्याकडनं जे जमेल ते खाऊ घालावे. या दिवशी कधीही मुक्या प्राण्यांना तुम्ही मारू नये. त्यासाठी तुम्ही हे उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर औदुंबराचं झाड जिथे असेल तिथे जाऊन तुम्हाला पाणी घालायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. श्री गुरुदेव दत्तांचा कोणताही एक मंत्र जप करू शकता. तसेच अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हाही जप तुम्ही करू शकता. अकरा वेळा करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये जे काही इच्छा आहे ते तुम्हाला महाराजांना बोलायचे आहे. या दिवशी श्री स्वामी समर्थांचीही सेवा तुम्हाला नक्की करायची आहे आणि दत्त महाराजांचीही करायची आहे. कारण तुमच्या जीवनामध्ये ज्या काही संकट आहेत, अडचणी आहेत त्या नक्की दूर होतील. विश्वास महत्त्वाचा आहे. विश्वास ठेवाल तर तुमच्या जीवनामध्ये सर्व काही महाराज तुम्हाला देतील व तुमच्या जीवनामध्ये जे काही संकट अडचणी आहेत ते नक्की दूर होतील. या दिवशी तुम्ही गाईला चारा किंवा हरभऱ्याची डाळ, गूळ किंवा हिरवा चारा खाऊ घातल्याने तुमच्या जीवनातही सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर तुम्हाला गायीच्या पायाचीही पूजा करायची आहे आणि गायीच्या पायाखालची माती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये जे काही संकट, अडचणी, बाहेरील बाधा आहेत त्या दूर होतील व दत्त महाराजांची व स्वामी महाराजांची कृपा कायम तुमच्यावरती राहते. तुम्ही दत्त महाराजांची कोणतीही सेवा करत असाल किंवा स्वामींची करत असाल तर काळे वस्त्र कधीही घालू नये, कारण दत्त महाराजांची सेवा करता तेव्हा काळे वस्त्र दत्त महाराजांना चालत नाही. त्यासाठी काळे वस्त्र दत्त जयंती दिवशी जे काही आपले स्वामी भक्त आहेत, दत्त महाराजांचे भक्त आहेत, त्यांनी काळं वस्त्र हे घालू नये आणि दत्त महाराजांची सेवाही कोणती करू नये. तुम्ही सेवा करत असाल, उपाय करत असाल तर या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. दत्त महाराज व स्वामी महाराज कायम तुमच्या पाठीशी राहतील व तुमच्या कुटुंबाचे नक्की रक्षण करतील. त्यासाठी स्वामी महाराजांना व दत्त महाराजांना मी नक्की प्रार्थना करेल, तुमच्या कुटुंबा कुटुंबावर व तुमच्यावर कोणतेही संकट येणार नाही. तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. हे उपाय मनापासून करा. हे उपाय केल्याने तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. आत्तापर्यंत कोणत्याही सेवा किंवा उपाय करायला तुम्हाला जमलं नसेल तर दत्त जयंती दिवशी छोटे छोटे उपाय आहेत पण खूप चमत्कार आहेत. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सर्व काही मिळेल. विश्वास हा नक्की ठेवा. कोणतीही सेवा उपाय नक्की करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.